हा गावकऱ्यांचा आनंद मित्रांनो तुम्ही बघू शकता. अतिशय आनंदाच्या वातावरणात आमच्या गावातील पोळा साजरी होत आहे. या वर्षीचा पोळा गेल्या वर्षीच्या पोळ्यापेक्षा काय नवीन आहे सांगा.
ह्यो पोळा यावर्षी पाण्यामुळं शेतकरी अगदी अगदी आनंदी आनंदी असल्यामुळं पीक पाणी व्यवस्थित आहे. सगळ्या पिकाचा विशेष चांगला झालेला आहे. पराठी चांगली, कपाशी आपली सोयाबीन चांगली.
सर्वात शेतकऱ्याची प्रिय गोष्ट जर असेल तर तो बैल. जरी आजकाल आधुनिक युगामध्ये अवजारे याने सगळे शेती जरी करीत असले, पण बैलाशिवाय शेतीला महत्त्व नाही. आज या ठिकाणी आपण पोळा हा सण मोठ्या थाटात साजरा करतो. सगळ्यात मोठा सण शेतकऱ्याचा जर कोणता असेल तो हा बैलपोळा. बैलपोळा या दिवशी शेतकरी बैलाची चांगली सजावट करतात. त्या दिवशी बैलाला कोणतंही जू त्याच्या खांद्यावर देत नाही आहे आणि या ठिकाणी बैलाची अगदी देवासारखी पूजा शेतकरी या ठिकाणी करीत असतो. अशीच प्रक्रिया धावडीमध्ये होत असताना माझ्या शेतकऱ्याला त्यांचा त्या ठिकाणी करंट लागून अंत्यविधी झाला. त्याची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि विशेष म्हणजे त्यांना या ठिकाणी जाधव कुटुंबियामध्ये दुःखामध्ये सामील होतो आणि त्यांना या ठिकाणी आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. धन्यवाद.
आमच्या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष <clears throat> आपल्याला पोळ्याबद्दल थोडं बोलतील.
परंपरेनुसार आज बंधार उमरद येथे बळीराजाचा सण हा पोळा म्हणून साजरा केला जातो. शेतकऱ्याचा मोठा हा सण उत्सव साजरा केला जातो. तरी शेतकऱ्याला बैलाशिवाय किती अवजारे असले तरी शेतकऱ्याला शेती बैलाशिवाय चांगली मशागत करता येत नाही आणि बैलाशिवाय हा शेतकरी शोभू शकत नाही. म्हणून हा सण परंपरेनुसार दरवर्षी साजरा केला जातो.
हे आपल्या गावचे सरपंच आपल्याला सांगतील की मागच्या वर्षीचा जो पोळा होता आणि या वर्षीचा जो पोळा आहे तर याच्यामध्ये अंतर काय आहे? नेमका एवढा एन्जॉय कशामुळे चाललेला आहे शेतकऱ्यांचा, या आम्हाला थोडक्यात सांगा.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी म्हणजे प्रत्येक वर्षीच पोळा साजरा होत असतो, पण यावर्षी आपलं वातावरण एकदम व्यवस्थित आणि पाऊस पण आणि माल म्हणजे शेतीतील माल पण सुद्धा एकदम व्यवस्थित आल्यामुळे यावर्षी सर्व गावकरी आणि शेतकरी, शेतकऱ्यांचाच गाव, शेतकरीच माणूस आणि शेतकरी या नात्याने आपला आनंद साजरा करत आहे. जसं आपण एकमेकाच्या आनंदामध्ये साजरे होतो, तो एकमेकाच्या सुखदुःखामध्ये हजर राहतो, तसेच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही सर्वजण बैलपोळा सण साजरा म्हणजे आमचा खरा शेतकऱ्याचा सण साजरा करत आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आमच्या गावातला बैलपोळा मोठ्या उत्साहात इथं आपल्याला साजरे होताना दिसत आहे. तुम्ही हे मागचं माझ्या चित्र बघू शकता. अतिशय उत्साहात यावर्षी, मागच्या वर्षीचा पोळा जो होता तेव्हा पाणी पडलेला नव्हता, परंतु यावर्षी भरपूर प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांचा आनंद तुम्ही हा बघू शकता. एकदम जोरदार पद्धतीने या वर्षीचा बैलपोळा साजरी झालेला आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा. जय जवान, जय किसान.